नवी मुंबईमध्ये साकारणार आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक. शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांचे स्मारक आता नवी मुंबईमध्ये होणार आहे. त्या दृष्टीने शिवसेनेने मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे. नवी मुंबई महानगरपालिका आणि सिडको प्रशासनाने आनंद दिघे यांच्या स्मारकासाठी भूखंड द्यावं, यासाठी शिवसेनेने मागणी केली आहे. आनंद दिघे यांचा प्रवास स्मारकातून दिसणार आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा सुद्धा पुतळा वाशीमध्ये उभा केला जाणार आहे. त्यामुळे नवी मुंबईमध्ये आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरे या दोघांचे स्मारक होण्यासाठी शिवसेना प्रयत्न करताना दिसणार आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.